बाळापूर मतदारसंघाचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी आज नगरपालिकेत विमा कंपन्यांच्या मनमानी विरोधात धाडसी पवित्रा घेत शेतकऱ्यांच्या विमा प्रश्नांवर त्वरित निर्णय न घेणाऱ्या विमा कंपन्यांना धडा देण्यासाठी त्यांनी बाळापूरचे तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना नगरपालिका कार्यालयात तासभर कोंडून ठेवले. या बैठकीला विमा कंपन्यांचे आणि कृषी विभागाचे अधिकारी मात्र गैरहजर होते. यामुळे संतापलेले आमदार देशमुख यांनी तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना कोंडून ठेवण्याचा निर्णय घेतला आणि अनुपस्थितीत अधिकारी आल्याशिवाय कुणालाही बाहेर जाऊ देणार नाही असे ठामपणे सांगितले. शेवटी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर या प्रकरणावर तात्काळ उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात आले आणि यानंतरच आमदार देशमुखांनी तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना सोडले. आमदार देशमुखांनी यावेळी शेतकऱ्यांना आश्वासन दिले की विमा कंपन्यांच्या मनमानी विरोधात लढा सुरूच राहील आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करतील. या धाडसी पवित्रामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असून आमदार देशमुखांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्वरित लक्ष देण्यासाठी प्रशासनास दबाव टाकण्यासाठी योग्य ते प्रयत्न केले असल्याची चर्चा आज संपूर्ण जिल्ह्यात रंगली होती.
कोंडून ठेवण्याचं हे पहिलं पाऊल आहे. दुसरं पाऊल आमचं काय राहील हे आजच्या स्थितीला सांगता येत नाही. जशी आमची मनाची मनस्थिती खराब होईल त्या त्या पद्धतीनं आमचं दुसरं पाऊल त्या त्या पद्धतीनं चालेल. व दहा दिवसाच्या अगोदर आम्ही पत्रव्यवहार केला. रीतसर विमा कंपनीला इथं बोलावलं. विमा कंपनीवाल्या एक कर्मचारी इथं हजर नाही, अधिकारी हजर नाही, जिल्हा कृषी अधिकारी हजर नाहीत. हजारो शेतकरी या बैठकीला प्रश्न घेऊन त्याचे इथं हजर आले, उपस्थित राहिले. रीतसर पत्रव्यवहार करून विमा कंपनीवाले येत नसतील आणि शेतकऱ्याला जर न्याय देत नसतील तर आम्ही तहसीलदार तालुक्याचे जबाबदार अधिकारी म्हणून त्यांना इथून आम्ही हलू देणार नाही. मग त्याच्या बदले आम्हाला कोणताही परिणाम झाला तरी आम्हाला त्याची पर्वा नाही. परंतु आमची मागणी काय, दोन हजार तेवीसला जो शेतकऱ्यांनी विमा भरला त्या दोन हजार तेवीसचा जो जुना शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार शेतकऱ्याला तुम्ही पैसे द्या. विमा कंपनीवाले काय सांगतात, दोन हजार चोवीसचा शासन निर्णय, दोन हजार चोवीसचा शासन निर्णय तुम्ही दोन हजार चोवीसच्या विमाला विमा विम्यासाठी शेतकऱ्याला लावा, पण आमचा तर सध्या तो उपस्थित आमचा दोन हजार तेवीसचा आहे. मग दोन हजार तेवीसचा विमा आम्हाला जुन्या शासन निर्णयानुसार द्यावा. जो केंद्र सरकारनं शासन निर्णय बदलला त्याच्यासाठी आम्ही केंद्राशी भांडू, परंतु जो जुना जुना शासन निर्णय होता त्या शासन निर्णयानुसार दोन हजार तेवीसचा विमा आम्हाला आजच्या आज लागेल. विमा कंपनीवाल्याने इथं या आणि शेतकऱ्याला सांगा की आम्ही तुमचा विमा दोन हजार तेवीसच्या नुसार केव्हा देऊ म्हणून.